आज 15 मे. 12 वर्षापूर्वी आम्ही अमेरिकेतल्या टेक्सास राज्यातील डेंटन शहरात पहिले पाऊल ठेवले. डेंटनचे दिवस भाग पहिला. लेख दिनांक एप्रिल 26, 2011. लेख लिहिणारी व कथन करणारी मी Rohini Gore. क्लेम्सन शहराचे मी खूप कौतुक केले आहे. तिथले दिवस, तिथल्या आठवणी व अनुभव, निसर्गरम्य परिसर. क्लेम्सनमध्ये साधारण 3 ते 4 वर्षे राहत असल्यामुळे तिथल्या वेगवेगळ्या आठवणी व अनुभवांचे फोटो व त्यांचे लेखन असे सर्व काही झाले आहे. डेंटन शहराचे दिवसही असेच छान होते. डेंटन शहरातील काळ अवघा 1 वर्षाचा होता, म्हणून शीर्षक दिले आहे डेंटनचे दिवस. 12 वर्षापूर्वी अमेरिकेची ओळख डेंटन शहरात झाली. अमेरिकेचे पहिले दर्शन जे डेंटन शहरात झाले ते खूप सुखद होते. जेव्हा आम्ही आमच्या अपार्टमेंटमध्ये राहायला गेलो तेव्हा आमच्या घराच्या खाली राहत असलेली प्रवीणा वर आली व तिने आमची ओळख करून घेतली. सत्या आमच्या शेजारी राहत होती. तिने तर आम्ही राहायला गेल्यावर आज तू घरी काहीही बनवू नकोस, तुम्ही आमच्या घरी जेवायला या असे आमंत्रण दिले. या शहरात जे मित्रमैत्रिणी मिळाले ते ते सर्व अमेरिकेतही नवीनच होते. या शहरामध्ये ओळख झालेल्या सर्व मित्रमैत्रिणींमध्ये जाणे येणे होते, गप्पा टप्पा होत होत्या. कार असल्या तरी सर्वजण विद्यापीठात चालत जायचो. आठवड्याची ग्रोसरी करण्याकरता आम्ही सर्व मिळून एकत्र चालत जायचो. शुक्रवार हा आमच्या सर्वांचा ग्रोसरी वार होता. आमच्या शेजारच्या घरात राहणारी सत्या व तिची फॅमिली महिन्याभरानंतर दुसऱ्या शहरात गेली. तिला आम्ही दोघींनी वेगवेगळे जेवायला बोलवले. शिवाय एक जेवणही दिले. तेव्हा फक्त आम्ही तिघी होतो, मी, सत्या व प्रवीणा. जाताना तिला बाय बाय केले, ग्रुप फोटो घेतले. आमच्या शेजारी एक बांगलादेशी जोडपे राहत होते. तिचा नवरा PhD करत होता व ती मॉलमध्ये कामाला जायची. ती रात्री 9ला यायची. ती एकदा तिच्या गावी महिनाभर गेली होती. जाताना तिने आम्हाला तिचा 2 in 1 दिला व म्हणाली, आम्ही येई तोवर हा तुझ्याचकडे राहू दे. रेडिओवर 24 तास हिंदी गाणी लागतात. डॅलसवरून रेडिओवर 24 तास हिंदी गाणी लागायची. नंतर आम्ही पण एक 2 in 1 घेतला. माझी अगदी पहिल्यापासूनची सवय आहे. मला 2 in 1 खूप आवडतो. घरातले काम करत असताना एकीकडे रेडिओ मला सतत लागतो. डॅलसवरून रेडिओवर लागणारी ती 24 तास जुनी हिंदी गाणी म्हणजे माझ्याकरता तर मेजवानी होती.
विनायक विद्यापीठात पोस्ट डॉक्टरेट करण्यात आला होता, त्यामुळे लॅबमध्ये दिवस रात्र काम. तसे तर डेंटनमधली आमची छोटी पोस्टडॉक कम्युनिटी खूप छान होती. एकोपा होता. आम्हाला कधीही आपण एकटे आहोत असे जाणवले नाही. डेंटनमध्ये आलो तेव्हा वसंत ऋतू संपत आलेला होता. स्वच्छ सुंदर हवा मला अजूनही आठवत आहे. फॉलमधले सैरावैरा वाहत असणारे बोचरे वारे, लखलखणाऱ्या व कडकडणाऱ्या विजा, मुसळधार पाऊस आणि थंडीचा कडाका, मन मिळावू मित्रमैत्रिणी, सारे कसे छान छान. कोणताही पहिला आलेला अनुभव आपण कधीच विसरत नाही, बरोबर ना?